जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजही ना आपण काबूली चना मसाला कशा प्रकारे करणार आहोत त्याची रेसिपी पाहूया आणि काय काय साहित्य घेतले ते पण पाहूया. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा बघा इकडे काबूली चना फ्राय रेडी आहे. तर आपण कशा प्रकारे केला आहे आणि काय काय साहित्य घेतले आहे ते थोडक्यात पाहूया. तर एक वाटी काबुली चणे मी रात्री भिजत घातले होते. मग त्याच्यानंतर सकाळी स्वच्छ धुवून एका डब्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकलं आणि कुकरच्या डब्यामध्ये कुकरला 4 शिट्ट्या करून घेतल्या. त्याच्यानंतर आता फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले, तर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. तसेच 5 ते 6 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आहेत आणि बारीक कोथिंबीर चिरून घेतली आहे. इथे कढईमध्ये तेल तापायला ठेवले, जिरे, मोहरी, हिंग टाकले. त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकली आहे. मग नंतर कांदा फ्राय करायला टाकला आहे. तर हे सगळं साहित्य छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आणि मग एकदम साधी सोपी रेसिपी हे आपण ब्रेकफास्टला पण सोबतीला पोह्याबरोबर वगैरे खाऊ शकतो. कांदा छान लाल होत आहे. चणे तर खूप छान एकदम मऊ उकडून घ्यायचे, त्यामुळे ना त्याची चव खूपच छान लागते. आता कांदा जवळजवळ लाल होत आला आहे. हळद टाकते तेलामध्येच, त्यामुळे ना छान चण्याला हळद लागते आणि कलर छान येतो. इथे जिरे पावडर टाकली आहे एक मोठा चमचा आणि हे धने पावडर 2 चमचे. ह्या दोन्ही पावडरमुळे एवढी अप्रतिम त्याला चव येते. आणि हे उकडलेले चणे टाकून घेतले आहेत. आता हे उकडताना पण मी थोडंसं त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. तर आता वरून अगदी थोडंच बेताचं मीठ टाकायचं, कारण जास्त टाकलं तर खारट होऊ शकतं. तर अशा प्रकारे हा साधा सोपा चना मसाला आहे. जिरा पावडर आणि धने पावडर अगदी त्याच्यामुळे खूपच छान चव येते. थोडंसंच टाकलं आहे मीठ. तर अशी ही साधी सोपी रेसिपी आहे, करून बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कशी आहे रेसिपी. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आता वरून मी कोथिंबीर टाकत आहे. ही सकाळी पौष्टिक पण आहे आणि चवीला एवढी अप्रतिम लागते की तुम्ही करून पहा, खूपच छान आहे.
तर आता हा चना मसाला रेडी आहे. तर आता आपण सर्व करूया, डिशमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे ही साधी सोपी रेसिपी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.